नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता विदर्भ मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
तरी बऱ्याच शेतकऱ्याच कमेंट येऊ लागली, आता कसा पाऊस राहील इथून मोदी सर?
नक्कीच. खरं तर पहिले आपण अंदाज तर दिलेला आहेच विविध माध्यमातून, पण एक महत्वाची विशेष सूचना शेतकऱ्यांना देखील देण्याचा प्रयत्न करतोय की महाराष्ट्राच्या विभागानुसार पावसाची जी काही परिस्थिती आहे ती थोडी वेगवेगळी आहे.
हम्म.
एकीकडे शेतकऱ्यांना शेती सोडून द्यायची वेळ अति पावसामुळे येते, तर एकीकडे पाऊस नसल्यामुळे ही वेळ येते.
हम्म.
पण एक शब्द वारंवार जुलै महिन्याच्या पंधरा तारखेपासून शेतकऱ्यांना देत आलेलो आहे की ज्यांना पाऊस आताच्या क्षणाला कमी असेल, अतिही कमी नसलेल्या भागांना मी तो बोलत नाहीये, ज्यांना मध्यंतरी मालक टिपटाप आहेत किंवा सध्या व्यवस्थित चाललेला आहे, रब्बी पाण्याचा हंगामाचा त्यांना प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न देखील ह्या चार पाच दिवसात मिटणार आहे आणि श्री गणेश उत्सवात देखील तो प्रश्न आणखीन मिटेल. पण ज्यांना अति पाऊस झालाय अशा शेतकऱ्यांची चिंता मात्र ह्या दोन चार दिवसात आणखीन वाढतच जाणार आहे, अशी परिस्थिती महाराष्ट्राची आहे.
हम्म.
एकंदरीत एक वातावरणाचं जरी विश्व जर सांगायचं झालं ना तर मोसमी वारे जे नैऋत्य मोसमी वारे असतात ते महाराष्ट्रातनं आता कमजोर होत आहेत.
हम्म.
त्यामुळे बंगालच्या उपसागराकडनं जो काही बाष्प पुरवठा मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, अनेक भागांमध्ये आणि तो आता पश्चिम महाराष्ट्राकडे खेचला जातोय. तर ह्या पावसाची जी काही भर आहे ह्या तीन दिवसामध्ये आणखीन धुमाकूळ घालण्याचा अंदाज दिसतोय. आता जिल्ह्यानुसार आणि विभागानुसार जर आपण हे चित्र स्पष्ट केलं तर बघा परिस्थिती कशी राहील. तर हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, अहिल्यानगर, बीडच्या उत्तरेकडील भागांना सुद्धा जे काही शहागड अंबड पट्टे सोडले होते त्या भागांना देखील आज त्यांनी धुमाकूळ सुरू केलेला आहे.
हम्म. हम्म.
पावसाची परिस्थिती ज्यांना कमी झाली <coughs> किंवा समाधानकारक झाली अशा शेतकऱ्यांनी इथवर ह्याच्यामध्ये निराशा सोडायची नाहीये, कारण की पावसाचं चित्र आणखीन पुढे ज्या काही तारखा आहेत पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट, त्याचबरोबर एकोणीस ते वीस तारखेपर्यंत जोर हा टिकून आणि कायम राहणार आहे. आता चित्र पाहतोय मी पश्चिम महाराष्ट्राच्या सांगली, पुणे, सातारा, नाशिक क्षेत्राचं, यांची परिस्थिती आज सुधारेल. आणि कालही नाशिक क्षेत्रामधल्या निफाड वगैरे भागांचे व्हिडिओज पाहायला मिळाले की काही ठिकाणी पुलावून पाणी गेले, तर हे चित्र फक्त दहा ते पाच टक्के भागांचं होतं, तर काही ठिकाणी समाधानकारक देखील पाऊस झालाय. पण सोडलेल्या भागांना देखील अजूनही पावसाची प्रतीक्षा कायम आहे.
हम्म.
पण काळजी करू नका, आज आणि उद्या ह्या दोन दिवसामध्ये अनेक भाग तुमचे व्यापले जातील. विषय येतोय खानदेशचा. खानदेशमध्ये आज जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाने मेघगर्जनेसह हजेरी लावली आहे. नंदुरबारातल्या तुरळक भागांमध्ये जरी त्याचा समावेश असला किंवा धुळ्याच्या काही मोजक्या भागात जरी तो पडलेला असला तर इथवर तो पाऊस थांबलेला नाहीये, कारण की यात मोसमी आणि नैऋत्य वारे जे काही थंडपणे वाहतात, ज्याने पाऊस पांगला जातोय, ही परिस्थिती मित्रांनो त्याच्यामध्ये नाहीये. त्यामुळे तुम्ही काळजी सोडू नका आणि धीर मात्र सोडू नका.
हम्म.
आमच्यासारख्या हवामान अभ्यासकावर विश्वास नसेल पण वरती देवावरती आणि निसर्गावरती विश्वास ठेवा. यावेळेस तुम्हाला दगा फटका हा निसर्ग देणार नाहीये.
हम्म.
याउलट नुकसान करेल असा भयंकर स्वरूपाचा पाऊस देखील आपल्या काळामध्ये येत्या ह्या चोवीस तासामध्ये देखील होण्याची भीती दाट व्यक्त करतोय.
हम्म. हम्म.
आता परिस्थिती लातूर नांदेडच्या भागांची बघा, या भागामध्ये पाऊस समाधानकारकही आहे, पण आपल्याला एवढी घाई झाली की आपल्याला त्यांच्यापेक्षा जास्त पाऊस हवा आहे.
हं.
तर ज्यांना पाऊस कमी किंवा मध्यम आहे, कामापुरता झालाय, अशा शेतकऱ्यांना विनंती आहे तुमचा सुद्धा नंबर मुसळधार पावसामध्ये लवकरच येणार आहे. याची तारखा देखील डिक्लेअर केलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. येत्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत लातूरमध्ये आणखीन बऱ्याच भागामध्ये पाऊस हा अतिवृष्टी सदृश्य बरसणार आहे. म्हणजे आजची पंधरा ऑगस्ट, पंधरा, सोळा, सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट आहे तो हाय लेवलवरती आहे आणि त्यानंतर एकोणीस नंतर हा पावसाचा जोर थोडा ओसरत्या मार्गाला लागेल, पण ही विश्रांती ही कमी दिवसासाठी आहे.
हं.
आता एक सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्लस पॉईंट आहे की या पावसामधनं आम्हाला काही भागांना जर विचार केला तर आता मराठवाडा विशेष याच्यामध्ये येतोय, जालना पट्टा याच्यामध्ये दक्षिणेकडील भाग येतोय, तर याचबरोबर सोडलेल्या भागामध्ये जालन्याच्या बघूयात आजपासून की यांना सुद्धा दोन दिवसामध्ये आणखीन जोर वाढणार आहे. आज देखील जालन्याच्या उत्तरेकडील भोकरदन, जाफराबाद, कन्नड, बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये संध्याकाळपर्यंत हजेरी तोलणार आहे. आता सगळ्यात मोठा प्लस पॉईंट जो आपण सांगता सांगता राहिलेलो होतो की या जे काही भाग आहेत देवकोते सर, ज्यामध्ये शेतकरी पावसाच्या उघडीपची वाट बघतोय आणि फवारणीचं नियोजन असेल, पाया वगैरे ज्या काही गोष्टी राहिल्या असतील मशागत करण्याच्या, त्या होणं शक्य नाहीये.
हं.
कारण की पाऊस बघा पोळ्यापर्यंत याची म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत याची मजल कायम आहे.
हं.
दोन तीन दिवस जरी गॅप मिळाला तर वापसा होणं शक्य नाहीये. त्यानंतर परत अमावस्या येते, अमावस्यानंतर पुन्हा बंगालच्या उपसागरात मोठं डिप्रेशन बनण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण आधीच होऊन बसलेली आहे. जर तो पाऊस सहा ते सात दिवसाच्या मध्यंतरी गॅप देऊन जर आला तर पुन्हा सहा सात दिवसात कुठल्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वापसा होत नाहीये. या काळामध्ये आपल्याला नियोजन फवारणीचा आणि जे काही ड्रिचिंग वगैरे करतोय माल वाचवण्यासाठी ते करावं लागेल. परत श्री गणेशोत्सवामध्ये पाऊस आगमन करतोय.
हं, हं.
याचबरोबर जे काही मला बोलायचं होतं आणि मनातून सांगायचं होतं त्याची रेकॉर्डिंग तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतोय. जय शिवराय.
हं, हं.
हम्म
धन्यवाद सर, शेतकरी एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्की धन्यवाद.